Social media star Akshay Athare याची बहीण स्नेहल आठरे हिचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. 22 जुलै 2025 रोजी संभाजीनगर येथे ही घटना घडली. 22 तारखेला स्नेहल हिने नेहमीप्रमाणे घरातील कामं आपटले. नवऱ्याला डबा देऊन मुलालाही शाळेत पाठवलं. पण जेव्हा संध्याकाळी नवरा कामावरून घरी आला तेव्हा अक्षय आठरे याची बहीण स्नेहल आठरे ही नवऱ्याला गळफास घेतल्याचे निदर्शनास आले. स्नेहलने गळफास घेतला तेव्हा घराचा मुख्य दरवाजा आणि बेडरूमचं दार उघडंच होतं आणि स्टुलाशेजारी आणखी एक खुर्ची होती. यामुळे स्नेहलने आत्महत्या नव्हे तर तिची हत्या झाली आहे असे अक्षय आठरे आणि स्नेहलच्या कुटुंबियांनी म्हटले आहे. तसेच स्नेहलला शेजारी राहणारे लोकही त्रास देत होते. तिने त्यासंदर्भात पोलीस ठाण्यात तक्रार देखील केली होती. त्यामुळे ती काही काळ मानसिक तणावात होती. अक्षयचा शेजाऱ्यांवर संशय असल्याने त्याने पोलिसात धाव घेत तक्रार केली आहे. माझा पोलिसांवर पूर्ण विश्वास आहे असे त्याने म्हटले आहे. जस्टिस फॉर स्नेहल असा हॅशटॅग शेअर करत त्याने बहिणीला न्याय मिळवून द्या अशी मागणी केली आहे. अक्षयचे त्याची बहीण स्नेहलवर खूप प्रेम होते. स्नेहल ही कोणत्याही बाबतीत अक्षयच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहायची. त्याला सपोर्ट करायची. तिच्या अशा प्रकारे निधनाने अक्षयला व त्याच्या कुटुंबाला मोठा धक्का बसला असून अक्षयचे अश्रू आवरेनासे झाले आहेत.